हॅलो, ग्राउंड नंबर 1 वर. Hello hello hello, ground number 1 वर धारदार चढाया आता पाहायला मिळतील. हो हो हो, सुचित चमकलाय मैदानावर. ग्राउंड नंबर 2 वर हीच ती चढाई जी रसिकांच्या मनात हवी होती आणि ती यशस्वी झालेली आहे. भैरवनाथ यशवंत खार संघाचा नवयुवक रोशन मडवी आपणास पाहायला मिळेल. जय बजरंग बेली विरुद्ध भैरवनाथ यशवंत खार असा सामना ग्राउंड नंबर 1 वर. तर ग्राउंड नंबर 2 वर विना विलंब चला सर, आपण पुकार देणार आहात ग्राउंड नंबर 2 वर. जो सामना ग्राउंड नंबर 2 वर चालू होता, बेलकडे विरुद्ध विनायक देवला, यामध्ये बेलकडे हा संघ 3 गुणांनी विजयी झालेला आहे. विजयी संघाचं अभिनंदन, पराजित संघाचं कौतुक. ग्राउंड नंबर 2 वर शेवटचा आणि फायनल कॉल, वर्सवाई वाशीपेण विरुद्ध जय हनुमान धेरण. ग्राउंड नंबर 2 वर विनाविलंब चला, आपल्याला अंतिम पुकार.
चला मैदान क्रमांक 2 वरती वायसुदोड वर्सवाई वाशीपेठ विरुद्ध जय हनुमान धरण. वर्सवाई वाशीपेठ विरुद्ध जय हनुमान धरण.
ग्राउंड नंबर 1 वर पहिला पुकार, दहावी रोहा विरुद्ध नवतरुण आखरी, ग्राउंड नंबर 1 वर.
मैदान क्रमांक 2 वर मैदान क्रमांक 2 वरती बेलकडे विरुद्ध दिवलांग हा संघ सामना झाला. त्यामध्ये बेलकडे संघ 3 गुण विजयी झाला. विजयी संघाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन, पराभूत संघाचं कौतुक.
Hello hello,
मैदान क्रमांक 2 वर झालं. चला मैदान क्रमांक 2 वरती वरसवाई वाशीपेंड विरुद्ध जय हनुमान धेरंड. मैदान क्रमांक 2 साठी वरसवाई वाशीपेंड विरुद्ध जय हनुमान धेरंड. या दोन्ही संघांनी मैदान क्रमांक 2 चा ताबा घ्यायचा आहे. चालू दोन्ही सामने संपल्यानंतर मैदान क्रमांक 1 वरती धावीर रोहा विरुद्ध नवतरुण कारवी. मैदान क्रमांक 1 वरती धावीर रोहा विरुद्ध नवतरुण कारवी. मैदान क्रमांक 2 साठी श्री विठ्ठल कोपरपाडा विरुद्ध वायसोत ओडांगी. श्री विठ्ठल कोपरपाडा विरुद्ध वायसोत ओडांगी या चारही संघांना पहिला पुकार देण्यात येतो आहे. चारही संघांनी आपण गडावसात तयार राहायचं आहे.
Hello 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 hello, धन्यवाद. भैरवनाथ यशवंत खान नवयुवकांचा भरणा असलेला संघ ग्राउंड नंबर 1 वर पाहायला मिळतोय एक जबरदस्त सामना. तर काय घडणार, काय बिघडणार, या स्पर्धेचा भाग्य विधाता बाहुबली कोण होणार? क्षणा क्षणाला उत्कंठा वाढलेली आहे आणि हा kabaddi चा थरार तुमच्या गावात आम्हाला पाहायला मिळत आहे. निघालाय रोशन मडवी, या वर्षीच्या हंगामात धुमाकूल घातलेला एक नवयुवक, पायामध्ये धुमचक्री वादळ असलेला खेळाडू. ओ हो, काय उचल बांगडी केले हो Jay Bajrang Beli, याला टीमवर्क म्हणता. येते पाहिजे जातीच एरा गबाल्याचं काम नाही, kabaddi आहे. मावल आम्ही वादल आम्ही, अरे मरणाचा भी काल आम्ही, रणमस्तांची जाता मुची, अरे भ्या कुणाला धावतो र, प्रीत तलवारीशी नात हे मातीशी, भाकर सरणावरची रोज र खायाची, रयतेचा राजा तो आम्ही हात रतायाच, जिंकत नाही जवर तवर झुंजत राहायचं. आता जेव्हा गावाच्या नावाची जर्सी आपण परिधान करताना खेळाडूंनो, आपण गावाचं प्रतिनिधित्व करता हे विसरून जाऊ नका. गावाने तुम्हाला दिलेली ही सुवर्ण संधी आहे, गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे, ती संधी वाया घालवू नका. निघाल जय बजरंग बेली संघाचा वादळ काय थैमान घालतोय. अरे अंदाज लावायचा असेल तर पाण्या पावसाचा लावा, या kabaddi खेळाडूंचा अंदाज कोणी नाही लावला तर बरं होईल. हे kabaddi चे वा आता मात्र गरजतील. अरे अंधाराला भीत नाही, आभाळाची साथ आहे, मोडेन पण वाकणार नाही kabaddi वाल्यांची जात आहे. बघा ग्राउंड नंबर 2 वर जय हनुमान धेरण ज्या संघाने यावर्षीच्या हंगामात आपला प्रगतीचा आलेख उत्तरोत्तर वाढत चाललेला. हो हो, सर्व रसिकांचा पैसा आज वसूल होणार आहे, कारण सामने हे जिल्हास्तरीय आहे. पुन्हा एकदा Roshan Madvi, man from Bhairvnath Yashvantkhar, तुफानी वेगाचा एक तयार खेळाडू झालाय. मेहनत घ्यावी लागेल, कारण यशाला शॉर्टकट नाही, विसरू नका. ग्राउंड नंबर 2 वर श्री विठ्ठल कोपरपाडा वायुसुत ओढांगी आपल्याला पहिला पुकार दिलेला आहे. निघाल ज्यांनी रायगड जिल्ह्याचं कुमार गटाचं प्रतिनिधित्व केलं असा जय हनुमान धेरण संघाचा मेंगाल चढाई करतो. रायगड जिल्ह्याला तब्बल 10 वर्षानंतर राज्य अजिंक्य स्पर्धेत कुमार गटात तृतीय क्रमांक मिळाला. हे 10 वर्षानंतर घडलं. 2025 हा साल आपल्या सर्वांसाठी चांगला आहे हो, कारण well begin is half done. सुरुवात छान आहे तर एंड सुद्धा छान होईल. आयुष्य खूप छान आहे परंतु लहान आहे, रडतोयस काय वेड्या, लढण्यात छान आहे. सुखासाठी कधी हसावं लागतं, कधी रडावं लागतं, कारण पाण्याला सुद्धा धबधबा बनण्यासाठी उंचावरून पडावं लागतं. होतील घणाघाती हल्ले होतील.
तर भीती ना आम्हा तुझी मुली, गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जवाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. तर महाराष्ट्राच्या मातीत आणि या आवास नगरीत हा kabaddi चा थरा प्रत्येकाच्या मनामनाला आणि मातीच्या कणाकणाला उत्ता लागले. काय क्षेत्ररक्षण, दोन्ही अँकल होल्ड केले, वारू रोखला गेला. Jay Bajrang Beli आपल्या संघाकडे इतिहास आहे. रायगड जिल्ह्याचं अजिंक्यपद आपण मिळवलेलं आहात हे विसरून जमणार नाही.
Hello hello
मध्य रेषा भेदणार तोपर्यंत उचल बांगडी केले हो. काही क्षेत्ररक्षण, पण रसिक वर्ग टाळ्या वाजवायला तयार नाही. आधी रस्ते साधे होते त्यामुळे माणसे सुद्धा साधी होती. आता रस्ते डांबरी झाले तेव्हा माणसं सुद्धा डांबरट झाली. अहो कौतुक करण्याची वेळ आता आपल्याला आली. हो हो, तुफान मैदानात. मंजिलें उन्हों को ही मिलती है जिनके सपनों में जान होती है. यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों में उड़ान होती है. तर काय घडे क्षणा क्षणाला प्रत्येकाच्या मना मनाला उत्कंठा लागली आहे. श्री नागोबा तीर्थक्षेत्र आवास, नागेश्वराची कृपा दृष्टी असलेले हे आवास गाव.
hello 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 hello.
हे नागेश्वरा, तुझ्या चरणी एकच प्रार्थना करतोय, खरोखर या सर्व पंचक्रोशीतील या रायगड जिल्ह्यातील सर्वांना सुखी समाधानी ठेव. जो यश यश संपादन करत असताना थांबवलं गेलं.
जोपर्यंत चंद्र सूर्य तारे आहे तोपर्यंत तुझा सोहळा गुण्या गोविंदाने पार पाडला जाईल. तुझ्या मायेची शाल या सर्व भक्तांवर ठेव.
हॅलो, धन्यवाद डाके सर. आपण अशीच क्रीडा रसिकांवरती, प्रेक्षकांवरती, खेळाडूंवरती आपल्या सुंदर वाणीने स्तुतीसुमनं उधळावीत अशी नागेश्वर क्रीडा मंडळाची इच्छा आहे. आणि आपण उत्तरोत्तर या ठिकाणी आपल्या आयोजकांचं नाव घ्यावं अशी मला तुम्हाला नम्र विनंती करायची आहे.
बरोबर सर,
ज्यांच्या कृपेनं ही क्रीडा नगरी फुललेली आहे, ज्यांच्या कृपेनं ह्या स्पर्धा संबंध होत आहेत, ज्यांच्या कृपेने हे राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त खेळाडू या ठिकाणी आलेले आहेत, त्यांना तुम्ही धन्यवाद देणं गरजेचं आहे अशी नागेश्वर क्रीडा मंडळाची इच्छा आहे. धन्यवाद डाके सर, धन्यवाद.
बरोबर सर. असं म्हणतात की माणसानं सोन्यासारखं असावं, परंतु मी निश्चित म्हणणार नाही की माणसानं सोन्यासारखं असावं, कारण सोनं हे हातात राहतं, सोनं हे गळ्यात राहतं आणि सोनं हे तिजोरीत राहतं. माणसाने बनायचं असेल तर परिसा समान बनावं, ज्याच्या सानिध्यात जावं त्याचं सोनं करावं. असे रणजितजी राणे साहेब आणि अभिजितजी राणे साहेब व्यक्तिमत्व आहे. ज्याचे हात आभाळाला लागतात तो माणूस यशस्वी होतो, परंतु हात आभाळाला लागून ज्याचे पाय जमिनीवर आहेत ना, ते सन्माननीय आदरणीय व्यक्तिमत्व रणजितजी राणे आणि अभिजितजी राणे. हल्ली म्हणतात सक्का भाऊ पक्का वैरी, याला तर हे अपवाद आहे. काय प्रेम आहे एकमेकांवर. आज दोघांनी मिळून ही स्पर्धा ठेवलेली आहे. हल्ली 7-12 बोललो ना, भाऊ भावाचा बदला काढायला तयार आहे, परंतु हे भाऊ काय आहे, तो मित्रासारखे आहे. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
Hello hello.
Hello, जे कॅमेरे समोर उभे आहेत त्यांना विनंती करतोय मित्र हो, जरा सिटी मारते बघा सांग. हॅलो हॅलो, कॅमेरे समोर कोणीही राहू नका, कारण ही स्पर्धा युट्यूबच्या माध्यमातून लाईव्ह आहे. ही स्पर्धा रायगड जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात सर्वजण पाहत आहेत आणि रायगड जिल्हा kabaddi असोसिएशनचे सर्व पदाधिकारी सुद्धा ही स्पर्धा युट्यूबच्या माध्यमाने पाहत आहेत. प्रत्येकाच्यावर तिसरा डोला आहे हो.
हो हो, आता मात्र एकी जबल. जय बजरंग बेली. सुंदर असे आयोजक पाहिजे हो. प्रत्येक गावामध्ये सन्माननीय रणजित सर आणि सन्माननीय अभिजित सरांसारखे व्यक्तिमत्व जन्माला येणं गरजेचं. खरोखरी बलाढ्य व्यक्तिमत्व आहे, पण अतिशय शांत संयमी स्वभावाचे, डोक्यावर बर्फ आणि तोंडात साखर असे व्यक्तिमत्व आहे. आज रायगडचे रती महारथी आम्हाला सुद्धा सर पाहायला मिळाले. निघा रोहन पाटील जय हनुमान धेरण संघाचा उगवता सितारा चढाई करतो वरसोई वाशी पेनच्या प्रांगणात. वरसोई वाशी पेन नव्याने उदयास आलेला हा संघ आहे, परंतु जिद्द आणि चिकाटी बघाल ना अतिशय लाजवाब. ग्राउंड नंबर 1 वर दुसरा पुकार. नव तरुण कारावी धावी रहा, पैसा वसूल तुमचा होईल. तर ग्राउंड नंबर 2 वर तुमचा सुद्धा पैसा वसूल होईल. श्री विठ्ठल कोपरपाडा विरुद्ध वाईस धोडांगी, चारी संघांना दुसरा पुकार. तयारीत राहायचा. ओ बोनस, बोनस म्हटला की सर्वांना दिवाळी आठवते, परंतु मैदानावर बोनस मिळवणं किती कठीण काम आहे. कारण वाघाच्या जबड्यात घालून हात मोजतील दात ही कबड्डीवाल्यांची जात. तिनास एक असं सावध पवित्रा. ओ हो हो हो, चला चला खेळाडू नाही मागे व्हा. सुमित आपला संघ मागे घ्या. एक वर पुन्हा एकदा चढायसाठी भैरवनाथ यशवंत. गुणफलक 12-10. अतिशय नाजूक परिस्थिती मैदानावर आहे आणि लोण्याचा बोजा पडू शकते, मात्र बोनस मिळवतो. पंचांसोबत कोणीही वाद घालण्याचा प्रयत्न करू नका. चला धेरण संघ, संघ प्रशिक्षक, चला रोहन पाटील मागे व्हा. चला चला सामना चालू करून घ्या. अरे ही स्पर्धा युट्यूबच्या माध्यमातून लाईव्ह. चला चला शांत व्हा. अरे डोक्यावर बर्फ ठेवून खेळा रे, विजयीचा शंकनाद तुम्ही करणार. हो एक सामना पुन्हा एकदा रंगतदार होईल. आकाश सालवी, भातसाई संघाचा आकाश सालवी आपण गेटवर या, आपले सहकारी वाट पाहत आहेत. 2 वर दुसरा पुकार दिलेला आहे. महिला भगिनींचं सुद्धा हार्दिक हार्दिक स्वागत करते हो. आज आपण हा मराठमोळ्यांचा खेळ पाहण्यासाठी उपस्थित राहिलात, तुमचं सुद्धा स्वागत आहे या क्रीडा नगरीमध्ये. हा सामना आता चुरशीचा होईल. 5 मिनिटांचा खेळ बाकी. आघाडी बेली संघाकडे. सुपर टॅकलचा नजराणा आहे. क्षेत्ररक्षण झालं तर 2 गुण मिळतील. काही दरारा खोलवर. हो हो, पण काही कंट्रोल हो यशवंतखार संघाचं सुद्धा ना. जवळ जवळ बोनसच्या आतमध्ये खेळाडू गेला. ओ हो, चुकी आहे, चुकी आहे. कोपरा रक्षक आपण ऍडव्हान्स टॅकलच्या प्रयत्नात दिसलेला आहात. आज या स्पर्धेचे स्पर्धा निरीक्षक सन्माननीय जना पाटील सर. खेळाडूंना खेळत असताना एकदा समालोचन कक्षाकडे बघा हो, माझ्याकडे नका हो, जरा जास्त कलर काला आहे, आणि माझ्याकडे बघा, समोर बघा मित्रांनो, सर्वोत्कृष्ट खेळाडू LED TV.
हे तुम्ही उठा बाकड्यावर ना, बाकड्यावर तुम्हाला बसायला सांगितलं नाही. बाद खेळाडू बसतील, उठा उठा तुम्ही उठा, बाद खेळाडू बसतील, उठा. बाकड्यावर बाद खेळाडू ठेवलेलं आहे. अरे उठा तुम्ही दोघे जण, ए राईट वाले उठा, बाद खेळाडू तुम्ही उठा, तुमच्या बसायला नाही ठेवलंय. अरे उठ, खाली बस, बाद खेळाडू बसा, लाईन प्रमाणे नंबर म्हणून बसा, बाकड्यावर बसा तुम्ही. बाद खेळाडू बाकड्यावर बसलं पाहिजे.
ओहो, आता मात्र काय अँकल होल्ड केला होता रोशन मडवी मैदानात. मेडिकल घ्या तुमच्या. सर्वोत्कृष्ट खेळाडू LED TV, उत्कृष्ट खेळाडू, उत्कृष्ट पकड आणि पब्लिक हिरोला सुद्धा LED TV. काय आयोजन केलंय हो खरोखर. श्री नागेश्वर क्रीडा मंडळ आवास सन्माननीय रणजितजी राणे सर आणि सन्माननीय अभिजितजी राणे सर, खरोखर हे प्रेम आहे हो तुमचं आमच्या खेळाडूंना. यामागे एकच उद्दिष्ट आहे साहेबांचा, मला मागाशी सांगितलं की जिल्हास्तरीय स्पर्धा बघून आमच्या नवीन युवकांना स्फूर्ती मिळावी, प्रोत्साहन मिळावी, त्यासाठी केलेला हा अट्टाहास आहे.
स्वर्गीय प्रभाकर सदाशिव राणे साहेब स्मृती चषक कुणाच्या गावात आणि कुणाच्या मंदिरात जाणार हो? प्रत्येकाचं लक्ष लागलेलं आहे. 6-6-11 असा गुणफलक, 7-11. वरसोई वाशी संघ आघाडीवर आहे. परत एक सांगे जय हनुमान थेरड संघ सुरुवातीला कोसळतो, नंतर उचलतो, बघायला भेटेल. ग्राउंड नंबर बसण्यासाठी बाल्कनीची सुद्धा व्यवस्था केलेली आहे हो. आवासवाले खरोखर छान असे आयोजक रायगड जिल्ह्यात आहेत. खरोखर हे खेळाडूंचे भाग्य आहे. मी म्हटलं रोशन मडवी कमाल करणार. 2 गुण. ही एक्सप्रेस आहे, रुलावर आली ना थांबवणं कठीण जाईल. रोशन मडवी, संजीवनी दिलीप, आता मात्र समीर. Jay Bajrang Beli. Bajrang Beli संघानं सुद्धा रायगड जिल्ह्याचं अजिंक्यपद जिंकलेलं आहे. शेवटची 3 मिनिटं, आता मात्र धडधड वाढेल, कारण सामना 14-16 आहे. रोशन मडवी आघाडी घेतोय, मात्र रोशनच्या चढाया धारदार चढाया पाहायला मिळतील.
Hello
DJ operator धन्यवाद. खरोखर अतिशय जबरदस्त आमचा आवाज रसिकापर्यंत पोहोचतोय. सलाम आहे तुम्हाला, धन्यवाद.
धन्यवाद डाके सर, धन्यवाद. मैदान क्रमांक 1 वर यावर होणार पुढील सामना दहावी रोहा विरुद्ध नवतरुण करावी. दहावी रोहा विरुद्ध नवतरुण करावी. शेवटचा थर्ड कॉल, शेवटचा तिसरा पुकार. दहावी रोहा नवतरुण करावी.
रायगड जिल्हा अजिंक्यपद निवड चाचणी स्पर्धा 7, 8, 9 फेब्रुवारी पेण तालुक्यातील वाशी पेण नगरीत होणार आहे. सर्वांनी आपली हजेरी लावा. जिल्ह्याचे रथी महारथी आपल्याला पाहायला मिळते. आणि रायगड जिल्हा किशोरगड अजिंक्यपद निवड चाचणी 12 फेब्रुवारी रोहा येथे आहे. संयोजक जय बजरंग रोहा असणार आहे. जर कुणाला फॉर्म पाहिजे असतील तर जना पाटील सरांकडे उपलब्ध आहे.
सुपर टॅकलची संधी आहे. बेली संघ वाया घालवू नका ही संधी. रोशन मडवी खोलवर चढाई करेल की माघार घेईल? हो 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 हो, याला आत्महत्या म्हणतात हो. या ज्या रेषा तुम्हाला दिसतात या लक्ष्मण रेषा. 9-13 समीर हिरवे, जय हनुमान धेरण संघाची ही छोटीशी भिंत. आणि आता मात्र रोहन पाटील याचा वापर केला गेलाय. वरसवाई वाशीच्या प्रांगणात चढाई करतोय. हा सुद्धा एक नवीन खेळाडू तयार होतोय धेरण संघासाठी. 10-14. बाहेरून कोणी आवाज देऊ नका, खेळाडूंना खेळ खेळू द्या. 14-18 गुणांची आवश्यकता आहे. टिपला 3 विरुद्ध 1. हो हो, आता मात्र वारू रोखलाय या नवयुवकाचा. वरसोई वाशीचा प्रगतीचा आलेख उत्तरोत्तर वाढतोय. नवीन नवीन संघ उदयास येतात, याला कारणीभूत आहे पंचक्रोशी. खरोखर पंचक्रोशी आहे kabaddi असोसिएशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांना मी धन्यवाद देईन. तुम्ही चांगले खेळाडू रायगड जिल्ह्यासाठी तयार करून देत आहात. प्रत्येक गावोगावी आज kabaddi चा थरार पाहायला मिळतोय. धन्यवाद सर. पुढील पुकार द्या.
धन्यवाद डाके सर, धन्यवाद. मैदान क्रमांक 1 साठी शेवटचा पुकार. धावीर रोहा विरुद्ध नवतरुण कालावी. मैदान क्रमांक 1 साठी धावीर रोहा विरुद्ध नवतरुण कालावी. मैदान क्रमांक 2 साठी श्री विठ्ठल कोपरपाडा विरुद्ध वायसत ओडांगी. श्री विठ्ठल कोपरपाडा विरुद्ध वायसत ओडांगी. मैदान क्रमांक 1 मध्ये सामना संपलेला आहे. तरी धावीर रोहा विरुद्ध नवतरुण कालावी या दोन्ही संघांनी मैदान क्रमांक 1 चा ताबा घ्यायचा आहे.
10-15, 15-10 असा गुणफलक झगमगतोय ग्राउंड नंबर 2 वर. आणि रोहन पाटील यशस्वी झाला एक गुण.
धन्यवाद टाकी सर, धन्यवाद. मैदान क्रमांक 1 वरती जय बजरंग बेली विरुद्ध श्री भैरवनाथ यशवंतकार यामध्ये जो सामना झाला त्यामध्ये यशवंतकार संघ हा 3 गुण विजय झाला. विजयी संघाचं हार्दिक अभिनंदन, पराभूत संघाचं कौतुक. धन्यवाद.
सामना पूर्ण भिरकलाय. 11-15, 15-11.
अरे बाबा हे बरशी. अरे अरे मनो इकडे ये.